हाय सगळ्यांना, आज जायचा लग्नाला. बघा कसा वाटते माझा लुक. आरची पण तयार झाली आहे. चला, आरचीला दाखवते. आरची, हाय. बघा कसं वाटते आम्ही दोघी जणी, नक्कीच सांगा कमेंट करून. आणि जे कोणी नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग, भेटू लग्नाच्या ठिकाणी. सर्वांची तयारी चालू आहे. अजूनपर्यंत तयारी नाही झाली. हा, लग्न लागून गेला असेल आतापर्यंत. चल ना साहिल, व्हायचंच आहे तुझ्या अजूनपर्यंत.
बस एक मिनिट बाकी आहे.
हा, केस करायचे. चल, किती वाजले आता? लग्न पण लागलेलं असेल.
परफ्यूम कुठे आहे?
ते आहे तिथे बघ, ड्रेसिंग मध्ये बघ.
ते मला थोडंसं.
आ? कुठे आहे तर? तुला झोप येत होती? झोपली होती? झोपली होती तू? हो का? नवरदेव कसा आला?
पूर्ण मेकअप निघला.
हो का ग? हा बाई. बघा ही परी कशी बोलते.
व्हिडिओ पाहिलं होतं मी ना.
हो का ग?
मामा चोटिंग केली तर.
का केली?
चोटिंग.
हो का? कधी बघितलं तुला?
तेव्हा.
आता हे व्हिडिओ बघशील ना, ह्या व्हिडिओमध्ये तू पण आहे. हा? काय म्हणते परी? बोल दोन शब्द काहीतरी. बोल ना. तुझी स्कूल वगैरे झाली चालू?
आता KG 1 मध्ये होती.
हा.
KG 2 मध्ये गेली.
KG 2 मध्ये गेली. छान.
माझे डोळे
काय झालं तुझ्या डोळ्याला? काय झालं?
लाल लाल दिसतंय.
लाल लाल दिसत आहे. झाला पण. बघा, या सगळ्या डोसा खात आहे. मस्त, बढिया.
तू क्या करते तेरी?